नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपले शरीर हे आपल्या अवयवावर अवलंबून असते. अनेक प्रकारचे अवयव आपल्या शरीरामध्ये असतात. हे अवयव आपल्या शरीरामध्ये विविध प्रकारचे कार्य करीत असतात. त्यामुळे ह्या अवयवाची काळजी घेणे खूपच गरजेचे असते. एक जरी अवयव खराब झाला तर त्याचा परिणाम आपल्याला होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, योग्य ती देखभाल काळजी ही घेतलीच पाहिजे. त्यासाठी योग्य प्रकारचा आहार, योग्य व्यायाम तसेच कोणत्याही गोष्टीचे व्यसन करता कामा नये. त्यामुळे त्याचा विपरीत परिणाम आपल्या अवयवावर होऊन आपल्याला अनेक आजारांचा सामना करावा लागतो. तर मित्रांनो, युक्त लिव्हर ह्या आपल्या शरीराचा एक महत्त्वाचा भाग आहे. लिव्हरला कोणत्याही प्रकारची इजा झाली तर खूप मोठ्या आजारांना आपल्याला सामोरे जावे लागते. लिव्हर बाबतीत योग्य ती काळजी घेणे खूपच महत्त्वाचे असते. लिव्हर जर खराब झाले तर हा आपणाला प्राणघात पण ठरू शकतो. लिव्हर खराब होण्याची अनेक कारणे आपल्याला माहीत असतील. दारूचे व्यसन, अल्कोहोलचे व्यसन तसेच कावीळ अशा अनेक कारणामुळे लिव्हर खराब होऊ शकतात. तसेच गोळ्यांचा, औषधाचा रिॲक्शनमुळे देखील लिव्हर खराब होण्याचा धोका आपणाला संभवतो. ह्या व्यसनाच्या आहारी जाऊन अनेकाचे लिव्हर खराब झालेले आहेत, आपण पाहतोच. त्यामुळे त्यांना मृत्यू ओढावतो. मित्रांनो, लिव्हर कधी खराब होते त्या व्यसनी माणसाला देखील कळत नाही. मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही सर्वांचे लिव्हर खराब झालेले तुम्ही ऐकले असाल, पण लिव्हर खराब होणे ते देखील आपल्या शरीरासाठी अत्यंत घातकच असतात. तर ते आज आपण घरी कसं स्वच्छ करायचं, म्हणजेच की आपल्या लिव्हरमधली जी घाण आहे ती बाहेर कशी काढायची, घरगुती उपायांना त्याच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर ती कोणती उपाय करायचे आहेत किंवा आपल्याला काय करायचं आहे याच्याबद्दलची माहिती सविस्तर आज आपण बघणार आहोत. आता आपण जाणून घेणार आहोत, लिव्हर हे आपल्या शरीरातील अत्यंत महत्त्वाचं कार्य करत असतं. लिव्हरमधून टॅक्सिस बाहेर काढण्याचं काम लिव्हर करत असतं. कधीकधी आपले चुकीचे अन्नपदार्थ खाणे म्हणजेच की चुकीचा पास पुढे खाणे देखील आपल्याला शरीराला अत्यंत घातक असतं. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये आपल्याला जास्त करून पौष्टिकच खायचं आहे, ज्यामध्ये आपल्याला विटामिन्स मिळतात ते आपल्याला खायचे आहे. पालक भाजी किंवा फळभाजी आपल्याला याचे सेवन भरपूर प्रमाणामध्ये करायचे आहे. यामध्ये फायबर जास्त प्रमाणात असते, असे पदार्थ आपल्याला खायचे आहेत. फायबरमध्ये अँटिक ॲसिडचे तत्व मोठ्या प्रमाणामध्ये असतात, जे तुमच्या लिव्हरला स्वच्छ ठेवण्याचं काम करत असते. याच्यासाठी तुम्ही सफरचंद, गाजर, बीट, अक्रोड याचा तुम्हाला सेवन करायचं आहे आणि त्याचबरोबर घरामध्ये जे आपले मोड आलेले कडधान्य असतात ते देखील आपल्याला खायचे आहे आणि जास्त प्रमाणामध्ये त्याचा आपल्याला आहारामध्ये समावेश देखील करायचा आहे. हॉलिवूडचा प्रयोग आपण लिव्हरसाठी करू शकतो. लिव्हरसाठी हे अत्यंत फायदेमंदच आहे. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी असते आणि त्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे काही टॅक्सिन्स असतात, लिव्हरमध्ये जी काही घाण आहे ती बाहेर काढण्याचं काम लिंबू करत असतं. याचा उपयोग तुम्हाला ठराविक काळापुरताच करायचा आहे. तुम्हाला जास्त सेवन याचे करायचे नाही. तुम्हाला या ठिकाणी भाजी म्हणजेच की हिरव्या पालेभाज्या तुम्हाला जास्त प्रमाणात घ्यायच्या आहेत आणि ते शरीरासाठी अत्यंत फायदेमंद मानले जातात. तुम्ही जर हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे आजार होणार नाही. तर मित्रांनो, साधे आणि सोपे असे हे उपाय तुम्ही अवश्य करून बघायचे आहे. त्यामुळे तुम्हाला जास्त पैसा देखील खर्च करावा लागणार नाही किंवा तुम्हाला जास्त प्रकारचा त्रास देखील सहन करावा लागणार नाही. हे सर्व घरगुती असल्यामुळे तुम्हाला याचा फायदा तर होणारच आहे. कोणत्याही प्रकारचे तुम्हाला साईड इफेक्ट होणार नाही. मित्रांनो, वरील माहिती ही वेगवेगळ्या स्रोताच्या आधारे आपण एकत्रित करण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही डॉक्टरचा किंवा वैद्याचा सल्ला नक्की घ्यावा. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.